थरमॅक्स पाताळगंगा नदीत दूषित पाणी सोडत असल्याचा माजी सरपंच संतोष महाब्दी यांचा आरोप. पाताळगंगा औद्योगिक परिसरातील थरमॅक्स कंपनी पाताळगंगा नदीत दूषित पाणी सोडत असल्याचा आरोप माजी सरपंच संतोष महाब्दी यांनी केला असला तरी या कंपनीतील कामगार जगला पाहिजे यासाठी सर्व कामगारांना कायमस्वरूपी करावे अशीही मागणी संतोष महाब्दी यांनी केली आहे. या आरोपानुसार पाच सहा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने स्थळ पाहणी केली असता थरमॅक्समधून कोणतेही सांडपाणी पाताळगंगा नदीपात्रात सोडले जात नसल्याचे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने दिलेल्या पत्रात उल्लेख आहे. औद्योगिक प्रक्रियांमधून निर्माण होणाऱ्या सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याकरिता कंपनीने प्राथमिक, द्वितीय, तृतीय, आर ओ, एम ई इत्यादी प्रकारची सांडपाणी नियंत्रण यंत्रणा बसवलेली आहे व ती पाहणी दरम्यान चालू असल्याचे दिसून आले. उर्वरित पाणी परिसरातील बागबगीचांकरता वापरण्यात येते असे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी प्रशांत भोसले यांनी दिलेल्या अहवालात म्हटले आहे. यावर माजी सरपंच संतोष महाब्दी यांनी खालापूर तहसीलदार यांना सव्वीस जुलै रोजी अर्ज केला. यावर मंडळ अधिकारी यांनी कंपनी आवारात स्थळ पाहणी केले. यावेळी कंपनीने औद्योगिक सांडपाणी व्यवस्थापन करण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा बसवलेली असून सांडपाण्यावर पुनर्वापर प्रक्रिया करून ते पाणी कंपनीजवळील पस्तीस एकर उपलब्ध जमिनीवरील झाडांना वापरात आणले जात असल्याचे दिसून आले. दरम्यान प्रदूषण मंडळाने तेवीस सहा दोन हजार बावीस रोजीच्या अहवालात तक्रारदाराच्या म्हणण्याप्रमाणे कारखान्यामधून यापूर्वी दूषित पाणी पाताळगंगा नदीत जात असल्याची शक्यता नाकारता येत नाही असा अहवाल दिला होता, अशी माहिती माजी सरपंच संतोष महाब्दी यांनी पत्रकार परिषदेत दिले. शिवाय या कंपनीशी माझे वैर नसून सर्व कामगारांनाही कायमस्वरूपी करावे अशी माहिती पत्रकार परिषदेत दिली. Bureau report.
करण्यासाठी आम्हाला स्थल पाहणी करण्यासाठी बोलवलं होतं का त्यांनी ज्या माणसांनी पहिली जी कंप्लीट केली होती त्यांनी एक पत्र लिहून दिलेलं आहे का आम्ही एम ई प्लॅन्ट बघितला आहे, आर ओ प्लॅन्ट बघितला आहे, ई टी पी प्लॅन्ट बघितलेला आहे. मग हे बघितलेलं आहे म्हणून त्यांनी ती तक्रार मागे घेतलेली आहे. तशी मग म-, मला पण ती स्थल पाहणी करण्यासाठी मी पण एक रिक्वेस्ट केली. ज्या वेळेस रिक्वेस्ट केली M P C B Maharashtra pollution control बोर्डला, त्यावेळेस एम पी सी बीवाल्यांनी सांगितलं का तुम्ही काय करा, तहसीलदारांकडे मागणी करा, कंपनी अशी कोणालाही सोडत नाही प्रायव्हेट माणसाला. म्हणून मी तहसीलदारांकडे पण ॲप्लिकेशन केलं. तर तहसीलदारांनी आज स्थल पाहणी करण्यासंदर्भात मला पत्र दिलं, म्हणून मी इथे आलेलो आहे. मला कायदा हातात घ्यायचा नाही, जे का होईल ते चांगलं झालं पाहिजे. आमची कंपनी आहे, काय बोलतोय मी, आमची कंपनी आहे ती सुरू राहिली पाहिजे, परंतु मॅनेजमेंटला उघडी करण्यासाठी हा मला पवित्र उचलायचं आहे. आणि माझं आंदोलन जोपर्यंत मेयर मॅडमशी मी बोलत नाही तोपर्यंत मी इथे हा आंदोलन सुरूच ठेवणार.
च्या लोकांना रोजगार मिळालेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी थरमॅक्स कंपनीचं म्हणजे आभार मानतो का एवढ्या वर्षी कंप्लीट होऊनसुद्धा कंपनी सुरू आहे, त्याबद्दल मी कंपनीचं आभार मानतो. कारण ह्या कंपनीला मी स्वतः इथे हजार्डस वेस्ट पाणी उचलण्याचं माझ्याकडे कॉन्ट्रॅक्ट होतं. दोन हजार दहापासून चार टँकर जात होते. दोन हजार एकोणीस साली सतरा एक सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी माझ्या टँकर गाड्या ह्या त्यांनी बंद केल्या, कारण त्यांना महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड ह्या सी बी डी बेलापूर इथून त्यांना पत्र आलं होतं का लिमिटेड कंपनीचे दिनेश मंदाना आणि युनियनचे अध्यक्ष राजेश शिवराम पाटील ह्या दोघांनी मिळून कंपनीच्या वर्कर लोकांना फसवणुकीचे वाक्य वापरलेत. कारण एक तारीख एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपली सर्व कामगार जेवढे आहेत तेवढ्यांना मी परमनंट करू असे खोटे आश्वासन दिलेले आहेत. परंतु संतोष महाब्दीचा वापर करून संतोष महाब्दी कंपनी बंद करण्यासाठी आला आहे, त्यासाठी तुम्हाला आम्हाला परमनंट करता येत नाही. त्यासाठी माझं आंदोलन कंपनी बंद करण्याचं नाही. ही सर्व पोरं त्यांनी परमनंट करावी आणि जोपर्यंत मेहर पदमजीशी माझी चर्चा होत नाही तोपर्यंत मी आंदोलन हा मागे घेणार नाही.